तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod शहरातील संत सखाराम महाराज मंगल कार्यालयामध्ये 19 जून रोजी काँग्रेस पक्षाचा पदभार समारंभ, त्याचबरोबर जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील नवनियुक्त पदाधिकारी आणि जिल्ह्यातील किसान काँग्रेसचे नवनियुक्त अध्यक्ष हरिभक्त परायण संभाजी महाराज शिर्के यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी जळगाव जामोद काँग्रेस कमिटीचे माजी अध्यक्ष अविनाश उमरकर यांनी नवनियुक्त तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट भाऊराव भालेराव यांच्याकडे काँग्रेस तालुकाध्यक्ष पदाचा पदभार सोपविला. याप्रसंगी ॲडव्होकेट भालेराव यांनी व्यासपीठावरून बोलताना काँग्रेसच्या सर्व नेते मंडळींना विश्वासात घेऊन प्रत्येक गावागावात, घराघरात काँग्रेस पोहोचवण्याचा मनोदय व्यक्त केला. यावेळी संग्रामपूरचे नवनियुक्त तालुकाध्यक्ष सतीश टाकडकर, शेगाव तालुका ग्रामीणचे नवनियुक्त तालुकाध्यक्ष ज्ञानेश्वर शेजोडे व शेगावचे शहराध्यक्ष कैलास देशमुख यांचा सुद्धा सत्कार याप्रसंगी जळगाव जामोद तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने करण्यात आला. तसेच बुलढाणा जिल्हा किसान काँग्रेसचे नवनियुक्त जिल्हाध्यक्ष हरिभक्त परायण संभाजी महाराज शिर्के यांचा सुद्धा सत्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. या कार्यक्रमासाठी जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता वैभव वडोदे, जळगाव.